राज्यातील सर्व कुलगुरूंची बैठक घेऊन सायबर सुरक्षेबाबत अल्पकालीन अभ्यासक्रम तयार करण्यासह सर्व विद्यापीठात राबविण्यात येईल, असे प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केले आहे. हे अभ्यासक्रम राबवल्यामुळे सायबर योद्ध्यांची एक नवी पिढी तयार होईल, असेही ते म्हणाले. सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा अवॉर्ड या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, महाराष्ट्र सायबरचे उपमहानिरीक्षक संजय शिंत्रे, क्विक हिल फाउंडेशनच्या अध्यक्षा अनुपमा काटकर, क्विक हिल टेक्नॉलॉजीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर कैलाश काटकर, सहव्यवस्थापकीय संचालक डॉक्टर संजय काटकर, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल साळवी, विविध महाविद्यालयांचे प्राचार्य, प्राध्यापक तसेच विद्यार्थी उपस्थित होते. स्वामी विवेकानंदांना जयंतीनिमित्त अभिवादन करून राज्यपाल श्री राधाकृष्णन म्हणाले, स्वामी विवेकानंदाची शिकवण लाखो लोकांना, विशेषतः तरुणांना धैर्याने, शहाणपणाने आणि उद्देशाने नेतृत्व करण्यासाठी प्रेरणा देत आहे. त्यामुळे क्विक हिल फाउंडेशनने आयोजित केलेल्या सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा पुरस्कारामध्ये युवकांसोबत सामील होताना आनंद होत आहे. दोन हजार सोळा पासून हा उपक्रम सुरू करून आतापर्यंत चौपन्न लाख लोकांपर्यंत सायबर सुरक्षेबद्दल जागरूकता केल्याबद्दल फाउंडेशन आणि क्विक हिल टेक्नॉलॉजीचे अभिनंदन करून राज्यपाल म्हणाले, फाउंडेशनने समाजातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकातील विद्यार्थ्यांना सहभागी करून घेण्यावर आणि सायबर सुरक्षित समाज निर्माण करण्यासाठी त्यांना सक्षम करण्यावर लक्ष केंद्रित केले आहे. या फाउंडेशन बरोबर जोडले जाऊन तळागाळापर्यंत काम केलेले सर्व सायबर वॉरियर्स कौतुकास पात्र आहेत. ते पुढे म्हणाले, सायबर सुरक्षा ही भारतासह जगभरातील सर्वात गंभीर चिंतेपैकी एक म्हणून उदयास आली आहे. आज आपण पेमेंट स्वीकारण्यासाठी आणि करण्यासाठी डिजिटल तंत्रज्ञानावर अधिकाधिक अवलंबून आहोत. अगदी अशिक्षित छोटा विक्रेता देखील डिजिटल पेमेंट स्वीकारतो. हे पंतप्रधान मोदी यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या तंत्रज्ञानाचे यश आहे. तंत्रज्ञान पुढे जात असताना चुकीचे काम करणारे लोक देखील वाढत आहेत. तथापि त्यांची साखळी तोडणे आणि त्यांना पकडण्याचे काम देखील आपल्याला करावे लागणार आहे. आज सायबर गुन्हेगारी स्थिर गतीने वाढत आहे. त्यामुळे प्रत्येकाला सायबर गुन्हेगारीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. दुसऱ्या बाजूला सामान्य नागरिक त्यांचा पैसा गमावणार नाही अशी यंत्रणा आपल्याला विकसित करावी लागेल. नुकसानीनंतर उपाययोजना करण्यापेक्षा.